आज आपण या व्हिडिओमध्ये येत्या सोमवारपासून काही महत्त्वाच्या सरकारी नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, त्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर देखील पडू शकतो, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हा सुरू नोव्हेंबर महिना संपत आला असून तीन दिवसांनी दोन हजार पंचवीस वर्षाचा शेवटचा महिना म्हणजेच डिसेंबर महिना सुरू होईल. प्रत्येक महिन्याप्रमाणे डिसेंबर महिना देखील अनेक मोठे बदल घेऊन येईल. येत्या एक तारखेपासून दैनंदिन जीवनातील अनेक महत्त्वाचे नियम बदलणार आहेत. यापैकी काही नियम बदलाचा थेट परिणाम हा सर्वसामान्य जनतेच्या खिशावर होणार आहे. त्यामुळे येत्या एक डिसेंबर पासून बदलणाऱ्या नवीन नियमांची माहिती आपल्या सर्वांना असणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे देखील जावे लागू शकते. चला तर मग जाणून घेऊया डिसेंबर महिन्यात काय काय होणार आहेत महत्त्वाचे बदल. नंबर एक, U P S unified pension स्कीमची शेवटची तारीख. सरकारी कर्मचाऱ्यांना युपीएस पेन्शन योजना निवडण्याची शेवटची तारीख ही तीस नोव्हेंबर निश्चित करण्यात आली आहे. याआधी शेवटची तारीख तीस सप्टेंबर होती, परंतु नंतर याची मुदत दोन महिन्यांनी वाढवण्यात आली होती. युपीएस हे एनपीएस पेक्षा वेगळे मॉडेल आहे आणि हा पर्याय मर्यादित काळासाठी उपलब्ध आहे. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांना युपीएस पेन्शनचा पर्याय निवडायचा आहे त्यांना येत्या तीस तारखेपर्यंत म्हणजे तीस नोव्हेंबर पर्यंत अर्ज करावा लागेल, अन्यथा एक डिसेंबर पासून तुम्हाला युपीएस चा पर्याय उपलब्ध राहणार नाही. नंबर दोन, सर्व आधार कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी. आधार कार्ड जारी करणारी केंद्र सरकारची संस्था U I D A I ने आधार कार्ड अपडेट करण्याच्या शुल्कात म्हणजेच फी मध्ये मोठा बदल केला आहे. नंबर एक, आधार कार्ड मध्ये डेमोग्राफिक अपडेट जसे की नाव, पत्ता, जन्मतारीख, लिंग, mobile number, email I D update करण्यासाठी आता तुम्हाला पंच्याहत्तर रुपये फी द्यावी लागणार आहे. यापूर्वी फक्त पन्नास रुपये फी द्यावी लागत होती. नंबर दोन, फिंगरप्रिंट म्हणजेच बोटांचे ठसे, आयरिस स्कॅन आणि फोटो यासारख्या बायोमेट्रिक अपडेट करण्यासाठी आता तुम्हाला एकशे पंचवीस रुपये द्यावे लागतील. आधी बायोमेट्रिक अपडेट साठी फक्त शंभर रुपये द्यावे लागत होते. नंबर तीन, आधार कार्ड रिप्रिंट करण्यासाठी आधार केंद्रावर पंच्याहत्तर रुपये शुल्क द्यावे लागेल, तर ऑनलाईन साठी चाळीस रुपये फी द्यावी लागणार आहे. मात्र आनंदाची व दिलासा देणारी बातमी म्हणजे पाच ते सात आणि पंधरा ते सतरा वयोगटातील मुलांच्या आधार कार्ड मध्ये बायोमेट्रिक अपडेट करण्यासाठी एक रुपया देखील द्यावा लागणार नाही. सरकारने ही प्रक्रिया पूर्णपणे मोफत म्हणजे फ्री मध्ये केली आहे. नंबर तीन, पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी. देशभरातील कोट्यावधी पेन्शन धारकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तुम्ही अद्याप देखील तुमचे जीवन प्रमाणपत्र सादर केले नसेल तर ते येत्या तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करा, अन्यथा तुमची पेन्शन बंद केली जाऊ शकते. liFe certificate म्हणजेच जीवन प्रमाणपत्र तुम्ही bank, C S C centre, सरकारी ऑफिस किंवा ऑनलाईन पद्धतीने जमा करू शकता. याशिवाय तुम्ही पोस्टमनला फोन करून त्याच्या मार्फत देखील जीवन प्रमाणपत्र सादर करू शकता. नंबर चार, घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती. प्रत्येक महिन्याच्या एक तारखेला सरकारी पेट्रोलियम कंपन्या चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती व कमर्शियल गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. येत्या सोमवारी म्हणजेच सोमवार एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देखील सरकारी कंपन्या गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार येत्या एक तारखेला गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची शक्यता आहे. नंबर पाच, post office खातेदारांसाठी मोठी खुशखबर. post office विभागाने आपल्या खातेदारांसाठी एक चांगला व दिलासादायक निर्णय घेतला आहे. खातेदारांना आता पोस्टातील आपल्या लहान सहान कामांसाठी तेथील लांबच्या लांब रांगेत ताटकळत उभे राहण्याची गरज नाही, कारण इंडिया पोस्टने अधिकृतपणे डाक सेवा टू पॉईंट ओ हे नवीन मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. या नवीन ॲपमुळे देशातील कोट्यावधी ग्राहकांचे काम अधिक सोपे होणार आहे. या नवीन ॲपद्वारे तुम्हाला घरबसल्या मोबाईल फोनवरून money order, parcel tracking, insurance payment, तक्रार नोंदवणे आणि इतर अनेक कामे करता येणार आहे. इंडियन पोस्ट विभागाने या ॲपची माहिती आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून आपल्या सर्व ग्राहकांना दिली आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे हे डाक सेवा टू पॉईंट ओ ॲप एकूण तेवीस भारतीय भाषांना सपोर्ट करेल, ज्यामध्ये हिंदी, मराठी, इंग्रजी, तेलुगू, गुजराती, बंगाली, तामिळी यासारख्या प्रमुख भाषांचा समावेश आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.